दसरा हा विजयाचा आणि शुभतेचा सण आहे. या दिवशी श्रीरामाने रावणाचा पराभव केला होता, म्हणूनच दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. आपल्या जीवनातही विजय, यश, सुख, समृद्धी आणि भरभराट आणण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी काही विशेष वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या वस्तूंच्या खरेदीने घरात आणि जीवनात सकारात्मकता आणि उन्नती येते. चला तर पाहूयात त्या 10 वस्तू ज्या या दसऱ्याला खरेदी करणे तुम्हाला नक्की लाभदायी ठरेल. सोने किंवा चांदी. सोने किंवा चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात संपत्ती आणि समृद्धी येते. दसऱ्याच्या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी केल्याने आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. नवीन वाहन. जर तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दसरा हा अत्यंत शुभ दिवस आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात सुरक्षितता आणि यश येते. नवीन घर किंवा जमीन. दसऱ्याच्या दिवशी नवीन घर किंवा जमीन खरेदी करणेही शुभ असते. हे तुमच्या कुटुंबात स्थिरता, समृद्धी आणि भविष्यकाळात उन्नतीचे प्रतीक असते. शस्त्र. दसऱ्याला शस्त्रपूजेची परंपरा असल्याने शस्त्र खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या जीवनातील अडचणींवर विजय मिळवण्यास मदत होते. नवीन वस्त्र. पारंपरिक वस्त्र, साड्या किंवा धोतर खरेदी करणे हा शुभ संकेत आहे. दसऱ्याला नवीन कपड्यांच्या खरेदीने आनंद आणि यश प्राप्त होते. इलेक्ट्रॉनिक उपकरण. मोबाईल, लॅपटॉप किंवा घरातील इतर इलेक्ट्रॉनिक उपकरण खरेदी करण्यासाठी दसरा हा सर्वोत्तम दिवस आहे. यामुळे तुमच्या कामात प्रगती होईल. व्यावसायिक यंत्रसामग्री. व्यवसायात यश प्राप्त करण्यासाठी नवीन यंत्रसामग्री किंवा उपकरण खरेदी करणे लाभदायक ठरते. दसऱ्याच्या दिवशी व्यवसायातील गुंतवणूक नेहमीच शुभ मानली जाते. घरगुती सजावट साहित्य. घरातील सजावट आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी नवीन वस्तू खरेदी करा. मातीचे दिवे, सुंदर फुलांच्या सजावटीचे साहित्य खरेदी करून घरात आनंदाचे वातावरण तयार करा. पूजेसाठी आवश्यक साहित्य. देवीची पूजा जास्त प्रभावी करण्यासाठी आवश्यक वस्तू जसे की नारळ, सुपारी, फुलं आणि देवीची मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ असते. दिवे आणि दीप. शुभतेचे आणि प्रकाशाचे प्रतीक असलेले दिवे आणि दीप खरेदी करा. यामुळे घरात सकारात्मकता येते आणि जीवनात प्रकाशमान होतो. या दसऱ्याला या शुभ वस्तू नक्की खरेदी करा आणि आपल्या
आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराटीचे स्वागत करा. तर यावरील वस्तूपैकी तुम्ही कोणती वस्तू खरेदी करणार आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.